चळे तालुका पंढरपूर येथील शेकडो युवकांचा राजू खरे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. मोहोळ पंढरपूर विधानसभेसाठी शरदचंद्रजी पवार गटाकडून उभे असलेले राजू खरे यांनी आमदार नसताना केलेले विकासकामे, तसेच आम्ही शरदचंद्रजी पवार यांना मानणारा वर्ग आहे, त्यामुळे आम्ही युवकांनी सर्वांनी एकमत करून चळे येथून 80% मतदान करण्याचा निर्णय घेऊन राजू खरे यांना निवडून आणण्याचा एक ध्यास घेतला असल्याचे चळे येथील तरुणांनी पंढरपूर माझाशी बोलताना सांगितले. आज तुम्ही राजू खरे यांना पाठिंबा देण्यासाठी येथे आलेला आहात. तुम्ही कुठून आला आहात आणि तुमचं मत काय आहे?
आम्ही चळ्यातून आलेलो आहे आणि भाऊंना आम्ही का पाठिंबा देत आहे, तर भाऊने कुठलंही पद नसताना किंवा काही नसताना स्वतः स्वखर्चातून प्रत्येक गावाला रस्ते दिले, कुणाला कशाची गरज आहे ती पूर्ण केली. उदाहरणार्थ गावातील एक व्यक्ती होता वाघमारे, ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता, एक 6 महिन्याखालची गोष्ट आहे. त्यांना भाऊनी 50,000ची निस्वार्थ बुद्धीने मदत केली आणि विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी गावातील 4 लोकांना धरून त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि त्या कामाची प्रतवारी कधी त्यांनी बघितलं नाही, काय होतं आहे काय नाही, नुसतं खाली द्यायचं, खाल्ल्या लोकांनी त्याचं व्यवस्थित काय काम करायचं नाही, असं सध्या गावात काम चालू आहे. आणि आम्ही शरद पवारांना मानणारी माणसं आहोत. पवार साहेबांनी ज्यांना उमेदवार दिला त्यांना आम्ही मतदान करणारे लोक आहोत.
म्हणजे शरद पवार यांच्या पक्षासाठी तुम्ही काम करणार आहात आणि तुमच्या भागातून तुम्ही आता खरे साहेबांचं काम करणार आणि खरे साहेब हे निवडून येतील असा तुमचा आशावाद आहे?
100%. 100%. आम्ही खरे साहेबांना 2000 तर 100% लीड देऊ.
चळेगावातून लीड देऊ आम्ही.
आपले दुसरे युवक चळे येथील आहेत, कुणाल मोरे, हे काय म्हणत आहेत पहा.
महायुती सरकारनं केलेल्या मराठ्यांच्या फसवणुकीला आम्ही फसणार नाही आणि त्यांच्याच विरोधात जाऊन मग पाठीमागच्या वेळेस ज्या आमदारांना मतदान केलं, ज्यांचं काम केलं, ते कधी ना कधी जाऊन विरोधात जाऊन बसले, ते लोकांना पचणारं नाही. त्यामुळं आम्ही पवारसाहेब जे बोलतील ते आम्ही करणारे लोक आहोत. त्यामुळे लोकसभेलाही आम्ही महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे आणि प्रणितीताईंना गावातून मताधिक्य दिलेलं आहे सर्व युवकांनी म्हणून गावातल्या. आणि आत्ताही आम्ही खरेंना 80% मतदान करू.